रामचंद्रांच्या पुण्यभूमीत ब्रह्मवादिनी गंगामाई यांच्या साक्षीनं होऊ घातलेल्या <clears throat> krushi mahotsav तारीख 25 ते 29 <clears throat> या कार्यकालामध्ये या कृषीप्रधान देशामध्ये शेतीचं महत्त्व नव्या पिढ्यांना समजावं, नवी पिढी शेतीकडे ओढली जावी, आकर्षिली जावी. कारण हा कृषीप्रधान देश जरी असला तर उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी ही त्याची सूत्र होती. गेल्या काही दशकांपासून या सूत्रांमध्ये आमूलाग्र बदल झाला, पण पुन्हा एकदा या घटनाक्रमांचं आयोजन या निमित्तानं करण्याला आपणाला सर्वांना संधी आहे. केवळ शेतकऱ्यांसाठीच हा उपक्रम आहे असं म्हणून चालणार नाही. शेतीवर अवलंबून असणारे सुमारे 155 लघु उद्योग आहेत, ज्यांना <clears throat> नोकऱ्या मिळणं दुरापास्त आहे. ते स्वतःच्या पायावर उभे राहावेत म्हणून nashik जिल्ह्याचा कायापालट होण्यासाठी nashik ग्रामीणमधून, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून, ग्रामीण भारतातून सर्व ग्रामपंचायत क्षेत्रातील सरपंच, सर्व सदस्य, सर्व ग्रामीण भागातले प्रतिनिधी या सर्वांना बरोबर घेऊन आपण हा 5 दिवस उपक्रम दिवसभर रात्रभर जवळपास 24 तास चालवण्याचा निर्धार आहे. आणि त्यासाठी आगामी वर्षामध्ये प्रचंड दुष्काळ सुद्धा आहे. दुष्काळ या सर्व स्थितीचा पाठलाग करत आहे. तथापि या दुष्काळावर मात करण्यासाठी, होणाऱ्या आत्महत्या थांबवण्यासाठी ही सगळी नवी नवी आव्हानं रोज असून त्यात काहीतरी सुवर्णमध्य तथा मार्ग काढण्यासाठी या कार्यानं शेतीतील अनेक उपक्रम सर्वांपर्यंत ठेवण्याचे हे प्रयोजन आहे. त्यात स्वयंरोजगाराला विशेष प्राधान्य आहे. कलागुणांना वाव मिळावी म्हणून स्वावलंबी जीवन व्हावं त्यासाठी अनेक उपक्रम की इंधन स्वतः कसं बनवावं, कशापासून बनवावं, अगदी प्लॅस्टिकपासून आपण डिझेल पेट्रोल बनवू शकतो, बांबूपासून डिझेल पेट्रोल बनवू शकतो, त्यापासून अनेक प्रकारच्या वस्तू बनवू शकतो, कपडे बनवू शकतो. असे बहुविध उपयोग शेतीतून सर्वांपर्यंत आपणाला समृद्ध करण्यासाठी या उपक्रमाचं खरं तर नियोजन आहे. त्याचबरोबर आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी काही दशकांपासून भारताच्या शेतीमध्ये हरित क्रांतीबरोबर विषक्रांती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. विषारी औषधं फवारल्यामुळं, रासायनिक खतं शेतीत अनावश्यक टाकल्यामुळं शेतीच मुळात विषारी झालेली आहे आणि त्या धान्यापासून, भाजीपाल्यापासून असाध्य आजार जन्माला आलेले आहेत. म्हणून आपण <clears throat> महाराष्ट्राच्या कोल्हापूरपासून जर सुरुवात केली तर कोल्हापूर जिल्ह्यात पंजाबप्रमाणेच खूप मोठ्या प्रमाणात घराघरामध्ये कॅन्सरनं जन्म घेतलेला आहे. म्हणून शेती आणि आरोग्य याचा समतोल आणि समन्वय साधण्यासाठी आपणाला सर्व शेतकऱ्यांचं चिंतन करणं, मनन करणं, त्यांना या कार्य शेतीच्या आरोग्याविषयी धोरणात्मक बाबींवर मार्गदर्शन करणं काळाची गरज आहे. म्हणून त्यासाठी हा उपक्रम आपण या आपल्या जिल्ह्याच्या मूळ ठिकाणी ठेवण्याचंच हे प्रयोजन आहे की nashik हे देशाच्या जगाच्या पटलावर एक वेगळी भूमी म्हणून, एक आध्यात्मिक भूमी म्हणून तथा याच जिल्ह्यामध्ये गौतम ऋषींनी त्र्यंबकेश्वरला शेतीचं संशोधन करून भात पिकाचं संशोधन केलं आणि तत्कालीन भात पिकाच्या संशोधनामध्ये सकाळी भात लावायचा, <clears throat> दुपारी तो कापायचा आणि संध्याकाळपर्यंत तो खायचा. 12 तासामध्ये तांदूळ निर्मितीचं संशोधन गौतम ऋषींनी केल्यामुळं या nashik जिल्ह्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून या संशोधनाचं पुनरुज्जीवन करणं काळाची गरज आहे. तर त्यासाठी हे सर्व उपक्रम आहेत. हे सारे उपक्रम विज्ञान आणि अध्यात्माच्या धर्तीवर आधारित आहेत. म्हणून त्यामध्ये सर्वांना मोलाची संधी आहे काम करण्याला. सर्व उद्योजक असतील, समाज धुरंधर असतील, राजकीय क्षेत्रातले संबंधित सर्व प्रतिनिधी असतील, सामाजिक क्षेत्रातले प्रतिनिधी असतील, सर्व वृत्तपत्र वृत्तवाहिन्या असतील, या सर्वांनी एकत्र येऊन योग्य ती जनतेपर्यंत जर हा संदेश पोहोचवला तर निश्चितपणे हे संशोधन जनतेपर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. चांगल्या गोष्टी नेहमी जनतेपर्यंत खरं तर पोहोचवणं हे वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांचंच काम आहे. म्हणून त्या सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद देऊन आपण आज सर्व महानगरपालिकेचे सर्व सदस्य, या विभागाच्या आमदार आमच्या ताईसाहेब, या सर्व.